अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनात स्वागत आहे. मी शीतल तुम्ही सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्या आपल्या म्हणजे 2023 मधील वर्षाचा उद्या शेवटचा दिवस आहे, म्हणजेच उद्या 31 डिसेंबर आहे. तर आता 31 डिसेंबर आहे म्हटलं आपण म्हणतो की आपलं इंग्रजी जे नवीन वर्ष आहे, आपलं इंग्रजी नवीन वर्षाप्रमाणे आपलं नवीन वर्ष सुरू होणार आहे. पण आपल्या सगळ्यांचं मराठी वर्ष आपण जे म्हणतो आपण मराठी लोकांचं जे नवीन वर्ष असतं ते आपल्या गुढीपाडव्यापासून सुरू होतं. पण हे जे नवीन वर्ष आपण जे म्हणतो इंग्रजी महिन्याप्रमाणे किंवा इंग्रजी वर्षाप्रमाणे जे आपलं नवीन वर्ष आहे ते आपलं 1 जानेवारी 2024 म्हणजे सोमवारपासून सुरू होणार आहे. तर आता आपल्याला सगळ्यांचे हे बघा, उद्या 31 डिसेंबर आहे, खूप जणांचे प्लॅन असतील की उद्या म्हणजे उद्या रात्री म्हणजे 1 तारीख लागायच्या अगोदर आम्हाला काहीतरी सेलिब्रेशनचं प्लॅनिंग असेल, कोणाचं काय कुठे बाहेर आउटिंगला जायचं असेल, कुणी बाहेर जाणार असेल, कुणी फॅमिलीसोबत सेलिब्रेट करणार असेल नवीन वर्ष, नवीन इंग्रजी वर्ष 1 जानेवारीचं जे स्वागत आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाने ठरवलेलं असेल, प्लॅन झाले असतील सगळ्यांचे की आम्हाला नवीन वर्षाची म्हणजेच 1 जानेवारी 2024चं स्वागत जे आहे, नवीन वर्षाचं स्वागत आम्हाला अशा अशा पद्धतीने करायचं आहे, प्रत्येकाचं प्लॅनिंग झालं असेल. पण मी आज तुम्हाला सांगेल की तुम्ही जर स्वामी भक्त आहात, आपण सगळे स्वामी भक्त आहेत, भरपूर प्रमाणात आता स्वामी भक्त आहेत, दत्त महाराज भक्त आहेत. तर मी एकच विनंती करेल, आपण स्वामी भक्त आहोत ना, तर आपल्याला माहिती आहे की आपण नवीन वर्षाचं स्वागत कसं करायला हवं. नवीन वर्षाचं स्वागत कुठल्याही धांगडधिंगा किंवा कुठल्याही प्रकारचे आपलं वाईट व्यसन वगैरे न करता, कुठल्याही प्रकारचे अशा वाईट गोष्टी करून नवीन वर्षाचं स्वागत केलं तर आपल्याला कसं होतं म्हणजे का, आता मी थोडक्यात सांगते. आपण जसं आता म्हणजे खूप लोक असे ठरवतात की उद्या 31 डिसेंबर आहे, रात्री नाईट आउट पार्टी करतात किंवा काही इतर गोष्टी करतात किंवा त्याच्यामध्ये व्यसन करतात आणि ते व्यसन केल्यावर काय होतं, काही काही लोकांना त्रास होतो किंवा काही काही लोक मग नवीन वर्ष ज्यावेळेस 1 जानेवारी 2024 सकाळ सूर्योदय होतो तो सूर्योदय बघायच्या ऐवजी झोपलेले असतात. आणि नवीन वर्षाचं स्वागत जे आहे म्हणजे जे नवीन वर्षाचं जी सकाळ आहे, सूर्योदय आहे तो पाहण्याच्या ऐवजी त्या दिवशी सकाळी लवकर उठण्याऐवजी ते झोपलेले असतात, कारण की व्यसन केलेलं असतं किंवा काही नाईट आउट केलेले असतात, पार्ट्या झालेल्या असतात, त्याच्यामुळे उशिरा उठणे, मग ती मरगळ, आळस. आणि हे जो पहिला दिवस आहे आपल्या नवीन वर्षाचा तो असाच आपला आळस, झोप नाही झाली किंवा काही ते व्यसन केल्यामुळे काही त्रास होणे, हे अशा गोष्टी होतात. मग आपण काय नवीन वर्षाचं स्वागतच अशा वाईट गोष्टींनी होतंय. आपलं आळस जे काही आहे म्हणजे आरोग्याकडे आरोग्याचं वाटोळं करणे म्हणजे व्यसन करणं म्हणजे काय आरोग्याचा नाश करणे पूर्ण, असं ह्या गोष्टी करून आपण आपल्या नवीन वर्षाचं स्वागत करणार आहोत का, तर नाही. तर मी एवढंच विनंती करेल की ज्यांना ह्या आजच्या गोष्टी पटतील त्यांनीच करा. मी असं म्हणजे कोणाला जबरदस्त नाही आहे, कारण की ज्याची त्याची स्वइच्छा असते नवीन वर्षाचं स्वागत करण्याची. पण आमचं सांगायचं काम आहे, स्वामी भक्त आहोत असं वाटतं की आपण त्या सगळ्या सेवा करा किंवा गोष्टी करणार आहोत तर मग ते आपल्या स्वामी भक्तांपर्यंत पण पोहोचवावं, त्यांनी सुद्धा आपले नातेवाईक किंवा जे मित्रमंडळी आहेत थोडाफार आपल्या नवीन वर्षाच्या स्वागत करण्याच्या पद्धतीमध्ये थोडासा बदल करावा आणि एक अशा पद्धतीने नवीन वर्षाचं स्वागत करावं आपण की जेणेकरून आपले येणारं वर्ष जे आहे ते खूप छान जाईल. सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्याने नांदलेलं आपले नवीन वर्ष असेल. येणारा प्रत्येक दिवस हा सुखाचा, समाधानाचा असेल आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्यम धनसंपदा, उत्तम आरोग्य आपल्याला या नवीन वर्षामध्ये लाभावं. प्रत्येक म्हणजे जो दिवस आहे नवीन वर्षाचा तो अतिशय सुंदर जावा, आनंदात जावा, समाधानाने जावावा आणि कुठल्याही प्रकारची रोगराई आरोग्य म्हणजे आपल्या शरीराला जडू नये, आपल्या घरातील कुठल्याही व्यक्तीला जडू नये, यासाठी आपल्याला त्याचबरोबर अजून एक लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजेच वर्षभर कोणाला नको आहे, प्रत्येकाला वाटतं की आपल्या नवीन वर्षामध्ये तरी काय काही संकल्प असतात की नाही नवीन वर्षामध्ये मी खूप जास्त मेहनत करेल किंवा खूप जास्त काही अशा गोष्टी करेल की जेणेकरून माझे जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत ते सगळं मी पूर्ण प्रॉब्लेम्स नष्ट करून टाकेल आणि माझी आरोग्य म्हणजे आर्थिक परिस्थिती ही खूप चांगली व्हावी म्हणून तुम्ही देवाकडे किंवा स्वामींकडे प्रार्थना तर करणार आहातच, पण ती प्रार्थना तर कराच, पण त्याचबरोबर काही सेवाही करा. मी तर खरं सांगेल, आवर्जून सांगेल की नवीन वर्षाचं जे स्वागत आहे, ज्यावेळेस 1 जानेवारी 2024 जी सूर्योदय होईल, पहाट होईल, त्यावेळेस तुम्ही स्वामींच्या सेवेने ती सुरुवात करा. नवीन वर्षाची जी सकाळ आहे ती स्वामींच्या सेवेने, ज्या मी काही गोष्टी सेवा सांगणार आहेत का मग त्याच्यामध्ये तुम्हाला आरोग्यासाठी, उत्तम आरोग्य वर्षभर लाभण्यासाठी, आर्थिक प्रश्न जे असेल ते पूर्णपणे तुमचे प्रॉब्लेम असेल ते पूर्णपणे म्हणजे मुळापासून नष्ट होतील असे काही सेवा सांगणार आहेत. त्याचबरोबर त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे गुरु आहेत, स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांचा आशीर्वाद वर्षभर आपल्यासोबत राहावा, त्यांनी सदैव आपल्यासोबत त्यांचा वरद हस्त आपल्या डोक्यावरती राहावा असं जर वाटत असेल तर नक्कीच आज ज्या काही सेवा सांगणार आहेत त्या त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच 1 जानेवारी 2024ला सकाळ सूर्योदय पहाट होईल त्यावेळेसपासून तुम्ही करा. आणि ह्या जे काही सेवा सांगणार आहेत त्या तुम्ही दिवसभरात म्हणजे 1 जानेवारी 2024ला रात्री झोपेपर्यंत ह्या सगळ्या सेवा थोड्या थोड्या टप्प्याटप्प्याने करू शकता. एकदमच लोड घ्यायचा नाही आहे, आधी सांगून ठेवते आहे, नाहीतर म्हणताल की ताई तुम्ही खूप जास्त सेवा सांगितल्या आहेत, आम्ही एवढ्या सेवा कधी करणार, तर असं नाही. वाटलंच यातल्या काही सेवा तुम्हाला जेवढ्या जमते तेवढ्या सेवा करा, पण मी एकच म्हणेल की 1 जानेवारी 2024 जी सकाळ आहे ते अतिशय स्वामींच्या सेवेमध्येच राहून स्वामींच्या सेवेनेच ती नवीन वर्षाची सुरुवात करा. तुम्हाला खरं सांगेल, वर्षभरामध्ये कुठल्याही गोष्टींची कमतरता भासणार नाही. तुमचं पूर्ण वर्ष, वर्षातील प्रत्येक दिवस तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्यासाठी अतिशय उत्तम आरोग्य, धनसंपदा असेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी पण सगळा वर्षभर तुमचा चांगला जाईल आणि त्यातल्या त्यात तुम्हाला स्वामींचा वरद हस्त म्हणजे स्वामींचा आशीर्वाद पण तुमच्यासोबत असेल. चला तर आता एवढं मी सगळे तुम्हाला प्रस्तावना सांगितलेली आहेच, पण तुम्हाला व्हिडिओ थंबनेलवरून कळालंच असेल की आता काय सांगणार आहे ताई तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करते आणि त्यातल्या त्यात नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपली आता उद्या 31 डिसेंबर 2023 वर्ष नवीन म्हणजे इंग्रजी वर्षातील शेवटचा उद्याचा दिवस आहे आणि आपला नवीन वर्ष म्हणजेच इंग्रजी महिना वर्षाप्रमाणे नवीन वर्ष आहे आपलं सोमवारी 1 जानेवारी 2024ला सुरुवात होणार आहे.
तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम त्या दिवशी लवकर उठावे. ते तर म्हणजे नवीन वर्षाचा सूर्योदय आहे, नवीन लवकर पहाटे उठा, सूर्योदय होताना पहा, सूर्याला नमस्कार करा आणि तिथे सर्वात प्रथम तुम्ही म्हणजे शुचिर्भूत व्हायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य द्या आणि सूर्यदेवाला नमस्कार करा आणि सूर्यदेवाला प्रार्थना करा की हे येणारं वर्ष हे असंच माझ्यासाठी आयुष्यामध्ये तेजस्वी, सुख, शांती, ऐश्वर देणारं असू देत आणि रोजची पहाट, रोजची सकाळ ही तुझ्या दर्शनानेच होऊ देत, असं तुम्हाला तिथे आशीर्वाद मागायचा आहे. त्यानंतर तुम्ही देवघरात तुमची देवाची पूजा करताल, सकाळी सकाळी स्वामींची पूजा करताल, जी काही देवपूजा आपली नित्यनियमाने करतो ती, पण ती करताना सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे त्या दिवशी म्हणजे 1जानेवारी 2024ला आपल्याला सर्वप्रथम स्वामींना त्या दिवशी आपल्याला अभिषेक करायचा आहे. कारण की नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाची सूर्योदय आहे, पहाट आहे, नवीन दिवस आहे, तर आपल्याला त्या दिवशी सकाळी उठून लवकर स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कसा करायचा, पंचामृताने करा, दुधाने करा, दह्याने करा, मधाने, जे असं पंचामृताने मिक्स करून करा, किंवा तुम्ही साध्या पाण्याने जरी केला अभिषेक तरीही उत्तम असेल, कारण की ते जे पाणी अभिषेक केलेलं असेल पिण्याच्या पाण्याने करा, पाण्याने अभिषेक करणार असेल तर, कारण की ते पाणी तुम्हाला नंतर तुम्हाला स्वतःना सगळ्यात प्रसाद म्हणून, तीर्थ म्हणून सगळ्यात घरात घेता येईल आणि घरामध्ये शिंपडता सुद्धा येईल. मी हे म्हणते की तुम्हाला की स्वामींचे सेवेने, स्वामींच्या पूजेने नवीन वर्षाची सुरुवात करा, जेणेकरून ते जे अभिषेकाचं तीर्थ जे आहे ते नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्या मुखात जाईल आणि आपल्या शरीरामध्ये काय बदल घडतील ते तुम्हाला सांगायला गरज नाही पडणार. कारण की एक तीर्थ जे आहे अभिषेकाचं तीर्थ हे एका टॉनिक प्रमाणे काम करत असतं, मग ते कुठल्याही देवतेचा अभिषेक केलेला तीर्थ असू दे. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे आपल्याला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक तुम्हाला सांगितलं, पाण्याने करा, पंचामृताने करा, दुधाने, यथाशक्ती करा. काय म्हणून अभिषेक करायचा आहे, तर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची एक माळ त्या दिवशी त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे. श्री स्वामी समर्थ म्हणून एक माळ जप करून अभिषेक करायचा आहे. त्यानंतर श्री सुक्तमचं पठण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नंतर पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पवमान सुक्तम जे नित्यसेवेमध्ये सगळे स्तोत्र दिलेले आहेत, पवमान सुक्तम म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. स्वच्छ अभिषेक झाला, स्वामींना स्वच्छ पुसून घ्यायचं, ते जे तीर्थ आहे ते काढून घ्यायचं आणि घरातल्या सगळ्यांना ते द्यायचं आहे, घरामध्ये पण शिंपडायचं आहे. आणि ते जे स्वामींचा अभिषेक झाला की स्वामींना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, पूर्ण कोरडं करायचं आहे. स्वामींना जे प्रिय आहे त्यांचं जे केवड्याचं अत्तर, ते केवड्याचं अत्तर त्यांना लावायचं आहे. फुलं, वस्त्र जे काही तुम्ही अर्पण करता ते अर्पण करायचे आहे. धूपदीप लावायचा आहे, दाखवायचा आहे आणि तिथे तुम्हाला नैवेद्य पण स्वामींना दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे स्वामींच्या आपली आधी सूर्योदयाच्या दर्शनाने सुरुवात झाली, नवीन वर्षाची सकाळची सुरुवात, त्याचबरोबर स्वामींची अभिषेकाने झाली. तिसरी गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे त्या दिवशी आपल्याला, तुम्हाला जर वाटत असेल की उत्तम आरोग्य वर्षभर आपल्याला लाभावं, म्हणजे आपल्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीला काहीही रोगराई जडू नये, कुठल्याही प्रकारचे मोठे आजार आम्हाला घरातल्या कुठल्याही व्यक्तींना होऊ नयेत, त्यातल्या त्यात वर्षभर दवाखान्याची पायरी चढायचा आम्हाला वेळ येऊ नये असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे उत्तम आरोग्य वर्षभर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला 1 जानेवारी 2024ला स्वामींच्या अभिषेकानंतर तुमच्या घरामध्ये महादेवाची पिंड असेलच किंवा रुद्रयंत्र असेलच, तर त्या रुद्रयंत्रावर किंवा महादेवाची पिंड असेल तर रुद्रयंत्रावर करू नका. नंतर रुद्रयंत्र जर नसेल तर महादेवाच्या पिंडीवरतीच अभिषेक करायचा आहे. तर महादेवाची पिंड ताम्हणात घ्यायची आहे, त्याच्यावरती तुम्हाला संस्कृत किंवा मराठीमध्ये दोन्हीमध्ये नित्यसेवेमध्ये तुम्हाला रुद्र महिमा रुद्र जे आहे रुद्र ते दिलेलं आहे, ते रुद्र पठण करायचं आहे. चमक आणि जे आहे सॉरी एक मिनिट, चमक आणि जे कवच आहे जे दोन्ही आहेत ते दोन्ही म्हणायचं आहे, संस्कृत किंवा मराठीमध्ये म्हणू शकता. जर दोन्ही नाही जमत तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या डेकवरती आणि ते ऐकत ऐकत तुम्ही तो अभिषेक तुम्ही जी अभिषेकाची जी गळती असते त्या गळतीने अभिषेक करू शकता किंवा पळीने पण अभिषेक करू शकता. तुम्हाला रुद्रपठण करता येत नाही आहे संस्कृतमध्ये किंवा मराठीमध्ये सुद्धा वाचता येत नाही आहे तर सरळ यूट्यूबला लावून द्यायचं आणि आपण ते श्रवण करायचं मनोभावे आणि अभिषेक करत राहायचा. तर तुम्हाला त्या दिवशी सांगितलं महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे, रुद्रपठण करायचं आहे, मराठीमध्ये करा किंवा संस्कृतमध्ये करा चालेल. त्याचबरोबर शिवमहिम्न स्तोत्र त्याचा मराठीमध्ये आहे, संस्कृतमध्ये पण आहे, तुम्हाला जे जमल त्याचा अभिषेक करायचा आहे. नंतर शिव अष्टोत्तर नामावली आहे महादेवांची, त्याचा अभिषेक करायचा आहे. आणि त्याचबरोबर शिवमहिम्न झालं तर या प्रकारे तुम्हाला महामृत्युंजय मंत्र त्याचं पण एक माळ करायची आहे आणि अभिषेक करायचा आहे. आणि त्याचबरोबर कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण करायचं आहे अभिषेक करताना. तुम्हाला या सेवा भरपूर वाटतील, पण तुम्हाला खरं सांगते ह्या सेवेने तुमचं वर्षभर हे खूप छान जाणार आहे. आणि तुम्हाला जर आरोग्य उत्तम आरोग्य पाहिजे असेल तर ह्या सगळ्या सेवा महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला त्या दिवशी अभिषेक करून कमानायच्या सेवा करायच्या आहेत. आणि ते जे तीर्थ होईल ते टॉनिक प्रमाणे काम करेल, तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला द्यायचं आहे. हे जे तीर्थ आहे महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केलेले तीर्थ, ते फक्त आरोग्यासाठीच उत्तम नाही आहे, तर तुमच्या घरातली जी कोणी व्यक्ती व्यसनाधीन असेल, मग सिगरेटचं व्यसन, तंबाखू, गुटखा असेल, बाहेरच्या बायकांचं व्यसन असेल किंवा कुठलंही व्यसन म्हणजे कुठलंही व्यसन आलं, खूप खूप जास्त त्या व्यसनामध्ये डुबलेले आहेत तर मग त्यातून ते बाहेरच पडत नाही. अशा व्यक्तींना घरातल्या ते तीर्थ कसेही द्या, पिण्याच्या पाण्यातून द्या, जेवणातून द्या, कसे पण द्या, पण ते तीर्थ त्यांच्या पोटात जाऊ द्या. आणि हे तीर्थ अतिशय महत्त्वाचं आहे, तुमचं व्यसन सोडतं. त्याचबरोबर तुम्हाला अजून ज्या काही गोष्टी म्हणजे आरोग्याबाबतीत ज्या काही गोष्टी असतील ते सगळ्या आरोग्याच्या बाबतीत सगळ्या जे त्रास आहे ते सगळं निवारण्याचं काम हे महामृत्युंजय रुद्र पठण असेल, शिवमहिम्न स्तोत्र असेल, शिवअष्टोत्तर नामावली असेल, कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण करून महादेवाच्या पिंडीवर जो अभिषेक करू किंवा रुद्रयंत्रावर जो अभिषेक करू ते तीर्थ नक्कीच टॉनिक प्रमाणे काम करेल. आणि ही सेवा तुम्ही पहिल्या दिवशी नाही, तुमच्या घरात जर व्यसनाधीन व्यक्ती असेल कोणी तर नक्कीच लगातार मनोभावे श्रद्धेने 40 दिवस ही अभिषेक करा घरामध्ये आणि ते तीर्थ त्या व्यसनाधीन व्यक्तीला द्या. तुम्ही बघा सुंठे वाचून खोकला जाईल, कारण की ती व्यक्ती आपोआप त्या व्यसनापासून लांब झालेली असेल. हे परमपूज्य गुरुमाऊलींनीच हा प्रभावी तोडगा सांगितलेला आहे. त्यामुळे हे तोडगा आपल्याला 1जानेवारी 2024 सकाळी करायचा आहे. तुम्हाला आता ही गोष्ट कळाली असेल की आपल्याला उत्तम आरोग्य मिळण्यासाठी ह्या सेवा करायच्या आहे. आता त्यातल्या त्यात सगळ्यांना महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सगळ्यांना ही सेवा करावीशी वाटते किंवा हा प्रश्न असतोच, तो म्हणजे आर्थिक प्रश्न. आर्थिक प्रश्न म्हणजे आर्थिक चणचण असेल घरामध्ये, म्हणजे खूप मेहनत करत आहात पण तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होत नाही आहे, खूप घरामध्ये त्या गोष्टीमुळे म्हणजे लक्ष्मी घरात येत नाही त्याच्यामुळे खूप टेन्शन आहे, अक्षरशः एवढं टेन्शन येते, कर्ज बाजारी झालेले आहात, डोक्यावर कर्ज आहे, ते फिटत नाही आहे. तर तुम्हाला 1जानेवारी 2024ला सोमवारी एक सेवा करायची आहे, ती म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी. म्हणजे वर्षभर तुम्हाला कुठलाही आर्थिक प्रॉब्लेम्स होणार नाही. तर ती सेवा काय करायची, तर तुम्हाला श्रीयंत्रावरती तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करत म्हणजे ह्या ज्या काही सेवा सांगणार ते अभिषेक करून तुम्हाला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. तर काय करायचे आहेत, प्रथम तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. अभिषेकाची गळती चालूच ठेवायची किंवा पळीने अभिषेक चालूच ठेवायचा. श्री सुक्तमचं एक वेळेस पठण करायचं आहे, ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, षोडशी मंत्राचं पठण करायचं आहे, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर गायत्री मंत्र हे सगळे तुम्हाला तिथे जप करून तुम्ही 16-16 वेळेस म्हणा किंवा एक एक माळ करा प्रत्येक ह्या मंत्राची, चालेल. जेवढं जास्त मनोभावे श्रद्धेने करताल तेवढं जास्त तुम्हाला ते फलदायी ठरणार आहे. आणि श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करताल त्या दिवशी तर कुंकुमार्चन करा, ते श्री माता महालक्ष्मीला खूप प्रिय आहे श्रीयंत्रावरचं कुंकुमार्चन केलेलं, हे लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा तोडगा आहे, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला हळद कुंकू वाहून श्रीयंत्रावर पांढरी फुलं किंवा लाल फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर तुम्हाला आता सांगायचं म्हणजे तुमच्या घरामध्ये कुबेर यंत्र जर असेल तर कुबेर यंत्रावर तुम्ही त्या दिवशी विष्णू गायत्री मंत्र, कुबेर गायत्री मंत्र म्हणून अभिषेक करू शकता. ह्या झाल्या सगळ्या आरोग्य म्हणजे उत्तम आरोग्य मिळण्यासाठीच्या सेवा सांगितल्या, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा सांगितल्या वर्षभर तुम्हाला प्राप्त होण्यासाठी. त्याचबरोबर स्वामींचा आशीर्वाद आपल्यासोबत कसा राहील वर्षभर त्याबद्दल पण तुम्हाला मी सांगितलं की काय करायचं आहे, कसं करायचे आहे सेवा. आता मी एक अजून सांगणार की आपल्याला नवीन वर्ष आहे, 1जानेवारी 2024 नवीन वर्ष म्हणजे इंग्रजी वर्ष सुरू होणार आहे. त्या दिवशी जमलं तर स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायला विसरू नका. 11 माळी जप आणि असा पण करा त्या दिवशी म्हणजे 1 जानेवारीला की आजपासून म्हणजे 2024चा एकही दिवस मी खंड न पडू देता नित्यसेवा रोज करणार.
चुकवणार नाही, रोज पंचमहायज्ञ करणार, नित्यसेवा करणार. मी खरंच सांगते, तुम्ही नित्यसेवा आणि पंचमहायज्ञ जर रोज करत गेले, पितरांची सेवा रोज करत गेले खंड न पडता, मग तुम्ही कुठल्याही सेवा करा, इतर सेवा तुमच्या इच्छापूर्तीसाठी लवकरात लवकर फलदायी ठरणार, तुम्हाला लवकर अनुभव त्या सेवेचा येणार. म्हणून सांगते की फक्त मोठ्या सेवा करू नका, इच्छापूर्तीसाठी सेवेकडे पळू नका, आधी नित्यसेवा करा, पंचमहायज्ञ करा, पितरांची सेवा करा. आणि ते जर पितृदोष नाहीसा झाला आपल्या आयुष्यातला, नशिबातला, कुंडलीतला, तर आपल्या सगळ्या सेवा ह्या फलदायी ठरायला सुरुवात होते. तर म्हणून सांगते की 1जानेवारी 2024ला आपण नक्की सगळ्यांनी करायचं आहे. त्याचबरोबर सांगितलं तुम्हाला की एक स्वामीचरित्र सारामृताचा पाठ करता तो करा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करत आला तर तो करा, 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही 99 मंत्राची एक माळ किंवा 11 वेळेस तुम्ही तो जप करू शकता. दत्त महाराजांचा बीज मंत्र आहे त्याची तुम्ही एक माळ किंवा त्याचं तुम्ही 11 वेळेस पठण करू शकता. त्याचबरोबर विष्णू गायत्री आहे, शाबरी मंत्र आहे का, नंतर लक्ष्मी गायत्री मंत्र आहे. या सगळ्या सेवा जमेल. मी आधीच सांगितलं सुरुवातीला, ह्या सगळ्या सेवा ऐकून तुम्हाला खूप भरमसाठ वाटेल, पण नाही, ह्या करायला गेले ना तर 15-15 मिनिटाच्या सगळ्या सेवा आहेत, तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे मनोभावे श्रद्धेने ह्या सगळ्या सेवा करा. आणि मी नवीन म्हणजे स्वामींकडे नक्कीच प्रार्थना करेल की हे येणारं नवीन वर्ष जे आहे 1जानेवारी 2024 हे सगळ्यांसाठी, सगळ्या स्वामी भक्तांसाठी खूप छान जावं, उत्तम आरोग्य, सुख, शांती, ऐश्वर सगळ्यांना मिळू देत आणि सगळ्यांनी स्वामींच्या सेवेत रममान राहावं वर्षभर आणि खंड न पडता आपली नित्यसेवा रोज पूर्ण करावी अशी आशा करते. आजचा व्हिडिओ, आजची माहिती आवडली असेल, सेवा आवडली असेल, नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.